चला मंडळी, बसताय ना खायला? कारण आजचा बेत आहे झणझणीत असा कोळंबी रस्सा, ज्याची चव आहे आरारा रारा खतरनाक. तर मंडळी काय करायचं, स्वच्छ केलेली Kolambi, त्याच्यामध्ये घालायचं मीठ, हळद, कोकमरस घालायचं, चांगलं मिक्स करून ना मॅरिनेट करत ठेवायचं. आता मातीच्या टोपामध्ये तेल, कांदा चांगला मौसूद पडला ना मग घालायचं टमाटं, मीठ आणि गरगरीत शिजला ना घालायचं लसूण, काळी मिरी, कोथिंबीर आणि हे मिक्स करून याचं वाटण करायचं. आता पितळच्या हांडीमध्ये तेल, तयार केलेलं वाटण हे छान परतून घ्यायचं. मग त्याच्यामध्ये घालायचं मालवणी मसाला, लाल तिखट आणि मीठ घालायचं. चांगलं तेल चुटचुटलं की मग घालायचं मॅरिनेट केलेले Prawns, गरम पाणी आणि खळखळून उकळी फुटली ना की तयार आहे की तुमचा झणझणीत असा कोळंबी रस्सा. गॅरंटी देऊन सांगतो सगळ्यांना आवडेल. तर रेसिपी पटकन सेव्ह करा आणि भाकरी मोडून खायला बसा.